समोर दोन मुलं असे हळूहळू, एकाने पिशवी पकडले, एकाने हातामध्ये काहीतरी पकडलंय हातात आणि एकाचा हात खिशात आहे. तुम्हाला विचार आला असेल कातळ आलंय त्यामुळे नदी आलेली आहे. नाही, अजूनही खूप चालायचं आहे आम्हाला.
वरच्या साईडला पो इकडे.
हा अशी अशी म्हणजे बरोबर इथे अशी.
हा, म्हणजे तिकडे तिकडे जाशील.
ये स्टार्ट. हा.
आणि अजून एक डोक्यात थॉट होता की मुक्ता उद्या जर जाऊन मुक्ता ही माझी व्हिडिओ बघते तर ती बोलेल मला कदाचित, मम्मा तू डरपोक होती. जर ती स्विमिंगमध्ये कोण चॅम्पियन वगैरे झाली किंवा तिला जर नॉर्मल स्विमिंग जर येत असते आणि ती डे आहेच मुक्ता डेररच आहे तशी. नमस्कार मंडळी, मी Akshata Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आता आम्ही निघालो आहोत. तुम्ही विचार करू शकता अवतार बघताय, असा अवतार घेऊन टॉवेल घेऊन तर आम्ही कुठे पूजेला म्हणा किंवा फिरायला म्हणा तरी निघणार नाही. तर आम्ही निघालो,
आम्ही नदीवर जातोय. काय ओव्हर ऍक्टिंग करते?
आम्ही नदीवर चाललोय आणि ऑलमोस्ट आठ नऊ वर्षांच्या प्रयत्नानंतर, कारण की एक तपश्चर्येनंतर, हां तपश्चर्येनंतर आम्ही चाललो आहोत नदीवर.
तपश्चर्येनंतर.
कारण की मी मध्ये एकदा दोनदा असंच येऊन गेलेली, पूजेला नाही, असंच मध्ये दिवाळीत वगैरे येऊन गेलेली, तेव्हा मला नाही नेलं नेलं ह्या लोकांनी, त्यामुळे मग माझा खूप मूड ऑफ झालेला. पण ह्या टायमाला मी ठरवलेलं की मी येणारच आणि फायनली मी आलेली आहे. आणि सॅड न्यूज ही आहे की पूजा नाही आली आहे, तिची थोडी तब्येत ठीक नाही आहे त्यामुळे ती नाही आली आहे. <laughs> ऋषी खूप आनंद सेलिब्रेट करतोय ती नाही आली आहे म्हणून. पण मला मी खूप जास्त एक्साईट आहे. आणि नदी आमची खूप भारी आहे, खूप आठवणी आहेत नदीवरच्या. मी खडी खाली बघते कारण की रस्ता थोडा विचित्र आहे, त्यामुळे मी विचार केला की नदीवरचा हा स्पेशल ब्लॉग झालाच पाहिजे. आणि आम्ही आता सध्या तरी इथून प्रसाद, ऋषी, मी, सुप्रिया आणि मृणाल वहिनी, आम्ही एवढे जण निघालो आहोत. सो अर्धे जण पुढे गेलेत आणि आता मी तुम्हाला रस्ता दाखवते की कसा रस्ता आहे. ओके, असा तो रस्ता आहे आणि खूप जास्ती आम्ही एन्जॉय करणार आहोत की मुलं तर रोजच जात आहेत, त्यामुळे त्या लोकांना असं काय नवीन नाही आहे. हे लोक पण आधी जाऊन आलेत, आल्या आल्या ज्या दिवशी आलेत त्या दिवशी जाऊन आले आहेत. मी गावी आल्यापासून फर्स्ट टाइम चालली आहे. ए आधी मंदिरात जायला ह्याच रोडने जायचो ना ग आपण, इथून असं खालती उतरून पुढून ना, ह्या रोडने ना थोडी बाईक पण जाते. प्रसाद आणि ऋषी बाईकनेच येणार होते, पण आम्ही बोललो नाही आमच्यासोबत चला.
आणि उन्हाच्या आधी यायचं होतं, त्यामुळे मग आम्ही लवकरच निघालो आहे. सकाळ ऑलमोस्ट साडे सात सव्वा सात जे वाजता उठलो आहे, साडेसातपर्यंत निघालो आहे आम्ही, पण दहा पंधरा मिनटं ब्रश करून निघालो आहे. ओके, सो हा तो रोड आहे. हां, आणि ऑलमोस्ट एखाद दीड किलोमीटर नदी आहे आमच्या घरापासून, जास्ती पण कमी आहे. आणि तेवढं आता आम्ही चालत जाणार आहोत. आणि लहानपणी ना आम्ही रोज जायचो, रोज. आणि ते पण तुम्हाला सांगू, रोज नुसतं नाही, सकाळ संध्याकाळ जायचो ना चिऊ आपण आधी. हा चिऊ, लहानपणी आपण सकाळ संध्याकाळ दोन टाइम जायचो ना. आणि एवढी भूक लागायची ना आम्हाला. आणि घरी आमचे मामी लोक, आई तर नाही यायची माझ्यासोबत, पण मामी लोक आमचा नाश्ता ना रेडी ठेवायचे. ओके, तुम्ही बघू शकता इथे खालती वगैरे कसं आहे बघा रोड. आणि पावसाळ्यात हे सगळं भरलेलं असतं बरं का पाण्याने, म्हणजे इथपर्यंत ऑलमोस्ट नदीसारखं होतं. सो तुम्हाला विचार आला असेल कातळ आलंय त्यामुळे नदी आलेली आहे, नाही, अजूनही खूप चालायचं आहे आम्हाला. आताशी आम्ही तो तुम्हाला जसं जंगलासारखा असा छोटासा रस्ता दाखवत होतो ना, तो इथे एंड झाला आहे. आणि आता इथून तिथपर्यंत पण तसा छोटासा रस्ता आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण शेत लागणार आहे. ओके, आणि काल आपण ज्या मंदिरात गेलेलो तिथे तो तुम्हाला दिसेल ते मंदिर इथून. मिनिटात आम्हाला दाखवते तुम्हाला. हे ते मंदिर आहे, हे ते बघा. ओके,
पास.
ठीक आहे. आणि तिथूनच आम्ही असं, अगं त्या काल आम्ही जाता जाता ना इथे थांबलो, म्हणजे नदीवर जायचं ठरलं, मंदिरात आलो तेव्हा.
हा हा मग
आणि आम्ही अर्ध्या नदीला नदीला एक पाच मिनिटच असणार आम्हाला फोन आला, आरती आली, चालू झाली.
मग रिटर्न
मग रिटर्न गेलो. हे बघा तुम्ही बघू शकता, असं अशी जमीन लागते, शेत लागतं.
नीट बघून चाल.
इथून आम्हाला जायचं आहे अजून चालत. किती आम्हाला कष्ट घ्यावे लागतात नदीवर जायला, पण नदीवर जाऊन आंघोळ करायची आणि एन्जॉय करायचे जे सुख आहे ना, आहा.
काय आली आता नदी. हे काय समोर झालं की आली नदी.
अगं तो बंगला दिसतो का का आता अजून? तो वरती दोन कडीच करोडचा बांधून सोडलेला ना, तिकडून दिसतो टाटोकावर आपल्या, आपण जिथे हा.
हा बांधून सोडलेला. तुम्ही पहिले दिसायचा ना.
मग नीट ये ना तू मध्ये
सो फायनली आलेलो आहोत नदीवर, तुम्ही बघू शकता. जसे जवळजवळ जात जाऊ तशी तुम्हाला प्रॉपर दिसत जाईल नदी.
दिसतात तुला खेकडे काय माहिती.
खेकड्या कधी बारीक बारीक पाखरं आहेत ती दिसतात त्या ह्याच्या. हे खेकड्यांचे होल आहेत का ग हे ते?
हा, खेकडे पण असतात आणि हे पण असतात.
हां, स्नेक. सो आलेलो आहोत नदीवर. बापरे, हे किती जंगल सारखं झालंय ग ना.
हो हो, नव्हतं एवढं.
हे असं काहीच नव्हतं, हे खूप जंगल सारखं झालं. एकदम छोटी छोटी आमच्या कमरे एवढी पण आमच्या डोक्या हा आपण आम्ही बुडू एवढीच झाडं होती.
मग घरी होत झाड होती. हा
जेणेकरून आम्ही चेंज करताना आपला विचार नाही का आपण येणं बंद केलं ना, त्यामुळे ते लोक म्हणतात आता तुम्ही नाही आहेत मग चेंज करायला काय गरज नाही वाटत आम्हाला.
हा,
मग तुम्ही त्या दिवशी कुठे केलात ग चेंज?
इथेच केलं आतमध्ये.
अरे बापरे.
हम्म.
सो हे असं आहे सगळं. इथे जाणार आता आम्ही आणि इथे जाऊन आम्ही चेंज करणार, तुम्ही विचार करा. ओके, सो फायनली आम्ही नदीवर आलेलो आहोत आहोत आहोत. I miss you पूजा.
चल,
हे काय?
ज्याला ओरडायला सांगितलं ना त्याला ओरड. बघ ना.
हा कुठं हाय पण कुठं हा हा
हाय कुठे? तो नाही तो.
डॅडाला झाली शिशीला
हा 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 हा.
तुमच्यासाठी थांबेपर्यंत त्याला पकडून हातात झाले.
ही आहे नदी. हे पाणी सुटलंय का रे? हा,
कुठून गेलंय पाणी?
तरी त्या दिवशी एवढं होतं ना, हे हे काहीच दिसत नव्हतं. आणि
मग काय करायचं, पण भिजायचं की नाही?
भिजायचं ना, आपलं नेहमीसारखंच पाणी आहे वेळेस.
अरे उतर रे, हे सुटलेलं पाणी थोडी आहे, हे आमच्यासाठी नॉर्मल आहे. आम्ही असं जातो तिकडनं इथे येतो.
तिकडे कपडे धुत आहेत का पुढे?
बस, मी चप्पल काढून येते. बस.
हे बघा मासे, तुम्ही बघू शकता
माझी ए थांब थांब, पाणी हलवू नको चैतन्य, थांब.
पायाची जवळ आलेले.
बसा पिल्ला.
मासे पण आहेत.
बाबू इकडे आहे, तिकडे इकडे.
आणि अशा पद्धतीने तिथे ऋषी गेलेला आहे त्या
ब्रश करायचंय.
पलीकडे.
ब्रश घेऊन
आम्ही केलं पण आता जाऊ.
हे वाडे ये.
आले ना मला शूट कोण करणार मग? हे पाणी दिसतंय तुम्हाला वाहत आहे, तर ह्याचा अर्थ असा आहे की पाणी सुटलंय आणि इथे आम्हाला आता जास्त वेळ टाइम नाही काढता येणार आहे, कारण की पाणी सुटलं की ही नदी पूर्ण भरते. हे झाडं वगैरे असतात ना त्याच्या पुढे जाते पाणी, त्यामुळे आम्ही नाही एवढं रिस्क घेत.
झालं.
खोल होते
धर अंगद, अंगद ब्रश.
बॉडीने ऍडजस्ट केलं आपलं तिथे
या अंगात बघ बघ पडलं. ब्रश करायचे, बसून कर, बसून कर तिथे.
तिथे बसा पहिले. बस. हा बस तिथे, तू साईडला. कपडे धुवायचे ना, मी काय बसले मग.
हा बोल. मी उडवेल नंतर, मला बोलू नका.
तिथे नको थुकूस, काय फरक पडत नाही.
दिसतो असं चुकून जरासं ऑड जाताना तर बघा जरा, पकडा. कोण कोण नाही पकडणार.
वरच्या साईड, वरच्या साईडला पोहत राहा, या साईडला.
हा तेच, हे बघ केवढा फोर्स आहे इथे, हे बघ.
किती छान मामा, किती छान टेस्ट आहे आणि किती छान स्मेल आहे.
बोल. तू गेली.
अदुवा वाला अदुवा.
कर चड्डीत, कर चड्डीत कर.
बघितलं का?
इथे गेलेले लोक बघायला.
जा, डॅडालाच घेऊन जा तुझ्या. ए
कधीपासून आत्तू आत्तू.
बापरे, असं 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 करायला
बघितलं ना
ए आतू तर नाहीच
लागेल.
परामोश.
ग सुप्रिया, आतू तर नाहीच.
खाली खाली गेले. ते मध्ये व्हिडिओ होता
मग
पण रस्त्यात पण तेच चालू होतं, डाडा डाडा.
हा ना, कामापुरती
पोरी अशाच असतात, माझी पण तशीच आहे, पप्पाची चमची.
वॉटर पार्क मधला.
पप्पा.
हा ना, मी बघितलं नाही का आलेलं. आई ग.
तुम्ही अशाच असतात मुली, पप्पाच्या चमच्या.
माझं पण झालं.
हा बघ, हा येऊन उभा राहणार आहे.
माझं पण
प्रसाद
थांब थांब थांब, मी बोलतो.
बुडतो, थांब, बुडतो मी, पोहतो नाही,
बुडतोय तो. ये वाडे,
जाऊ.
पोहतो नाही, बुडतो.
चांगला पोहणार आहे ना खूप.
पट्टीचा पट्टीचा पोहणार,
नाही, पाणी थंड आहे ना जरा, म्हणून.
दाखवायचं की मी कोण आहे आणि मग पटकन मग तो खोल जायचं त्याला.
पहिले धुवून घ्यायचे, मग नंतर परत होणार.
हो, मला वरती भिजवायची अजिबात इच्छा नाही.
आणि ते
पट्टीचा पोहणार.
का मग ते धुवून घेऊया पहिले तुम्ही.
गेले.
हो तो तो आई शपथ.
ओढू नको.
नाही पण तो टर्न मारता आला पाहिजे असं बोलतोय. काय म्हणतो आता?
तिथे उभं राहा ना जरा.
तिथे पाण्याला फोर्स आहे रे. वाडे, ही शूट करा आमच्या, खूप हे रिस्क वाला सीन आहे. हा येऊ दे.
जा तर आधी रिस्कवाल्या.
तिच्या मध्येच खड्डा आहे इथे. बघ, आबा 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 आबा. मी जातोय रे.
दगडी भरपूरच बाबू इथे, नको.
ऋषी पांडा थांब, मी आज जातो, मग तू ये.
मी जातो.
नाही नाही, मी जा जा जा, मी चालत येतो मग.
सिरियसली तू फोर्स नाही जातोय?
जा चल लवकर.
बरोबर बस ना तिथे बाजूला,
चेतन दादा ये.
बरोबर बस बाजूला.
त्या डबक्यात बस जा दोघांनी, जा डबक्यात बसा जाऊन.
अरे पाणी आणतो आपल्याला पोहायला लागत नाही.
आता सगळे लांब दिसतात खूप मला.
ये ते खाली ये. ये.
पण पोहायला लागतच नाही, पाणी आणतो
काय काय नाही करत फिश.
ऋषी
आपण.
ए सागरदा, अरे नाही ते चल.
नाही काटे. कुठले काटे लागतात तुला? बस खाली बस.
होऊ नको असंच ये, आरामात येणार.
अरे गप, ओरडायचं नाही नदीवर, पागल.
थोडा थोडासा बाहेर बाहेर यायला बघ या साईडला. पाणीच घेऊन येतो.
उचल ना चालत. कसली भीती वाटते? काय नाही करत ती.
थोडा माझ्या पुढे जा, ते वंड आहे.
काय चावतात काय तुला?
एक पीस मला टच केलेलं आणि किती भीती वाटलं मला.
हे बघा इथे कोण आलं मॅडम.
ओरडू नको ना, ओरडू नको ना.
आम्ही असंच करायचो, आम्ही जेव्हा चेंज करायला यायचो ना. हा सुप्रिया,
हा
काय नाही खाली उभी दगड आहे.
आपण जेव्हा चेंज करायला होतो ह्या ह्याच्याला आपल्या घाई
जमीन आहे, जमीन खाली.
हो बाई,
गाई आल्या की आमच्या एवढ्या घाई व्हायच्या ना दहशत.
दहशत.
आणि तसेच आम्ही कपडे घेऊन <laughs> त्यांना हाकलवायचो.
तू गुडगल आहेस ना, गुडगल आहेस ना, ब्रेवगल. कुठे कसं बाबू उड्या मारत होतीस मग? काय नाही होत तू.
प्रवीण तू ना जाणार?
तुझी हाय तिथे
जा ना, तू जायचास मला आठवतंय, तू पलीकडे जाऊन बसायचास.
बस झालं.
धुतली तरी बोलती.
तेव्हा एकही पोरगा दोन पोरं जातात मला.
काय बोलत होते ना, विचारलंच नाही धुवायच्या आधी.
निघाला काय व्हिडिओ?
पाठवायचं असेल तर
बुरशी घाला.
सो सगळ्यांचे कपडे धुवून झालेले आहेत, वहिनीचे आणि सुप्रियाचे, आणि आता ते लोक फायनली पाण्यात उतरतायत.
ए मला पकड. पाय सरकतात ना इथे.
पाळून आहेत आणि मी आता खोल्यात डुबलेलो आहे.
हा हा ये पाय घसरला.
हे बघा मामा तिकडे गेलेला आहे पूर्ण पलीकडे, ते लोक जाऊ शकतात बाबा. मी जायची आधी, मी रच्चू आम्ही दोघी सुद्धा पलीकडे जायचो त्या कातळावर, पण आता थोडी भीती वाटते, काय माहिती का नाही.
लवकर ये ना.
ए सोन्या थांब रे, ते येणंच मुश्किल आहे पहिलं म्हणजे.
तुम्ही बघू शकता ही मुलं आहेत ना, हिथून अशी मागे जाऊन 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 आता तिथे दिसत आहेत. आता कदाचित ते लोक तिकडून पोहत पोहत इथे येतील. हे बघा दिसली तुम्हाला, हे बघा तिथून येतील कदाचित असं वाटतंय. बघू काय करतात आता हे लोक इथून येतील.
पे खोल आहे. ओय ओय भाई केवढं पोहतोय शिट.
अरे अरे दगड आला मोठा बघ इथे बघ दगड बघ.
की
अरे बघ एवढं पाणी आहे, बुडलोय मी.
चला आता पा पाणी
उलटा
पाणी बुडलं आता मी.
खोल आहे, खोल आहे, दगड आहे, दगड आहे. हा बघ केवढा दगड.
आता बघणारच नाही, आता पाय टेकवणारच नाही खाली, काय पण होते.
प्रवीणला उचलून आणेल.
प्रवीणने तेवढा स्क्वेअर फीट स्वतःच्या नावावर करून घेतलाय. तू तेवढा स्क्वेअर फीट स्वतःच्या नावावर करून घेतलायस.
अरे नाही, मानवीन पकडतो मागे ना, उड उचलून फेकत होतो.
अरे प्रति हे लोक नाही यायचे लहानपणी ना, हे लोक आधी पण नाही यायचे, हे लोक आधी पण काटावरच बसलेले असायचे.
हो, तू सोडू नको मान, तू वरतीच राहा.
पाय मार असे, पाय मार.
ए चैतन्य, ये इकडे.
मी उभा आहे.
एवढं पाणी आहे इथे, मी पण उभा आहे.
काय बोलतो?
ये इथे.
ए टिवळ्या.
ये. इथे उभी आहे, ये.
मी येईन.
हा, ये. तू हात सोडायचा नाही, बिलकुल हात सोडायचा नाही.
पलीकडे पण जाऊ शकते का कोणाला थोडी?
अरे हात दुखले.
हा? पकडून दुखले याच्यात.
मी ऍक्च्युली प्रवीणला सपोर्ट करते, सपोर्ट मध्ये मी प्रवीण.
बाबू, पायाने पण कमरेत पकड.
ए चैतन्य.
अरे ये इथे.
पकड हातावरती वगैरे.
हा बस.
नाही खोलले पे कमरे एवढे.
तू मागे गेलीस ना अजून.
मम्मा.
इकडे ये लवकर.
वहिनीला बोल, वहिनी ये इथे, वहिनी ये. हे नको मारू, पाणी दे.
चैतन्य, ये इकडे, बोललो ना तुला, इकडे
अरे आता लग्न झालंय माझं, गप्प बस.
मग काय फरक पडतो?
नवरा येईल इथे.
नवरा.
पकड गच्च, हात गच्च पकड.
कोण पाणी उडतोय?
गोड पाणी.
कोण पाणी उडतंय?
हा बघ, हाच तो दगड.
हा नाही तो तिकडे आहे.
नाही रे बाबा, हाच तो दगड.
नाही नाही, पुढे आहे.
तिथूनच आपण तो उडी मारायचो.
पुढे पुढे आहे तो, पुढे आहे तो.
आता सोडू शकतो.
तेव्हा पाणी खूप कमी असायचं.
हा काय ध्यानात बसलाय?
कमी आहे हा पाणी जास्त आहे.
मासे पकडतो.
येणार आहे ते झाडात मासा. येणार आहे, गळ तरी आणायचा.
आणि एकदा आलेलं आहे, दहा वर्षात एकदा आलेलं.
अरे गळलाव.
मम्मा पण पडेल, तू पण पडेल.
गळलाव गेलो मासा.
गळा कोण आहे रे?
गळलाव.
लटकू मला.
अशी तर काकांच्याकडेच आहे, खड्डा पण पोहते. तिथपर्यंत पोहोच जावं लागेल.
तिला वरती कॉल सांग इकडे. येईल बरोबर, मी इथे पकडू.
आता वर उडी मारायची तिकडे.
आता ते वाला कर, तिथे उडी मार, म्हणजे इथे येशील तू स्वतःहून. फक्त जरा तोंड बाहेर ठेव तुझं, नाही येपर्यंत.
दाखव ना तुला तिकडनं.
एवढं परत करून नको येऊस मागे.
घेऊन नाही यायचं.
अरे इथे ये ना, पण आनंद उभा आहे, ये ना.
कुठे खोल असती, खोल आहे?
अरे खोल जाऊ दे, तू ये सरळ.
मधीच आहे फक्त इथपर्यंत हा.
ए, एवढंच खोल आहे?
नाही नाही
आहे ना थोडा.
इथपर्यंत येऊ शकते ना, पुढे पुढे चालत ये, जेवढा लागला ना खोल की पोहत ये, मग थोडासाच कापायला लागेल.
हा पाय मार.
हा, मी ते जराशी प्रॅक्टिस करते.
मी जातोय मागे, तिच्या बसायला जातोय.
ती माझी पण होती अशी, पण ती नंतर म्हणजे हरवली अक्षरशः, म्हणून
तिथे कुठेतरी दगड होता ना, आपण आलेलो.
पण तो फ्लो तिकडे फ्लो जाशील डायरेक्ट खाली.
नाही एवढं पण नाही.
आहे आहे.
नाही रे, मी जाऊन
तू एक काम कर, तू पहिले तो फोटो चालू ठेवून
मग इकडे सुरू कर त्याच्या त्याच्याकडे जाशील मग. ये.
अरे इथे खोल नाही ना इथे.
जिकडे आहेस तिकडनं सुरू कर.
तिथे दगड कुठे होता? तुम्ही बोलली ना की हा दगड, तू उभा आहेस का त्या दगडावर?
तो पण तो तिकडे.
नाही नाही, तो दगड पुढे तिथे.
अच्छा, ते इकडे आहे. इकडे दगड आहे इकडे इकडे.
पप्पा घालायचे ते दोन तीनदा घातली, मला वाटतं
इथे बस ना बाजूला माझ्या, इथं बस.
सोबत इथपर्यंत उभा राहील. ये चल वाडे, काय ना, माझ्यात पण हिंमत आली. स्वतःला वाचवायची.
तुला तेच बोलतोय, तू मोबाईल चालू ठेव, प्रूफ राहील की आम्ही काय केलं नाही म्हणून.
दगड शोधेल ना आपण. हे बघ, अशी वाईट वाली दगड.
भेटला तुला दगड फायनली?
ए थांबा, तुम्ही जाताय कुठे? तुम्ही लोक इथे आला ना माझी
तो दगड हा नाहीच आहे, तो दगड तिथे पुढे कुठेतरी आहे.
ये, ये. नाही नाही, तिथे नाही.
अरे इथून ये ना, ए. ए, अर्चो, अशी इकडून चालत जा इथून.
अगं तू ये तर.
तो दगड खूप पुढे
सागर भाई उभा आहे, सागर भाई स्ट्रेट लाईन मध्ये जा.
इकडनं सरळ चालत चालत आले.
हे काय इथे चालतोय आम्ही.
हा मग त्या साईडला आहे. पण त्याचं फ्लो मध्ये गेली डायरेक्ट खाली.
पण जर मी समज इथे डुबली तर काढू शकता ना तुम्ही?
हा काढू शकतो जा.
कोण नाही काढणार. नारायणला दोन पोरं आहेत, सागरला पण.
त्याची गॅरंटी
ह्यावर किती आहे तुला? एक आहे ना?
ए जा जा, काढणार जा.
अगं काढ, स्वतः येशील तू बाहेर फुगून.
नाही नाही नाही.
वरती वरती खोल. नाही नाही, राहू दे राहू दे, तू कर तू कर.
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
हा ये ये ये
बघ ते आतून डेअरिंग बघ किती आहे, गेली बघ तू.
ये, दबू नकोस ये.
पागल.
साबण लावतो.
दगड लागते.
ती झाली.
कोण टाकला दगड?
गेली तिकडे गेली. Very good very good. ये बरोबर आहे बरोबर आहे, ये.
उभी राहा उभी राहा, दगड लागला, उभी राहा. अरे काटा आहे, उभी राहा.
येऊ दे येऊ दे येऊ दे.
नाही नाही, खोल आहे त्या तिथेच.
इथे खोल आहे, मध्ये मध्ये खोल आहे, असू दे, ये ये.
अरे काटा लागला, उभी राहा.
भाडे तीन सेंटीमीटरचा रस्ता क्रॉस करायला दोन मिनिटं पोहतेस. मस्त पोहलीस.
कातळ लागला, उभी राहत नाही.
नाही इकडनं, नारायणदाजी इकडनं.
तुम्ही बघितलं असाल, मी तो रोड पूर्ण पार केला आणि मध्ये खूप मोठा खड्डा आहे आणि अं, म्हणजे इतका खड्डा आहे एक मोठा की तिथे भोवरी येते आणि गाव गावातील लोक नाहीच म्हणतात जास्ती करून नदीवर जाणं. जे नवीन आहे, ज्यांना नदीच्या बाबतीत माहिती नाही. आता मी आठ नऊ वर्ष नव्हती आलेली, पण आधी मला नदीच्या बाबतीत थोडंफार तरी ॲटलिस्ट आयडिया होती. सो ते डोक्यात होतं की तो त्या स्पेसला खड्डा आहे, तरीसुद्धा मी जाण्याचा प्रयत्न केला. मला नारायण दादा, चेतन दादा, सागर दादा, ऋषिकेश प्रसाद या लोकांनी खूप मोटिवेट केलं. मामा पण होते, त्यांनीही मला खूप मोटिवेट केलं आणि सपोर्टही केला. सो म्हणून मी जाऊ शकले तिथपर्यंत. जर ते लोक नाही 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 तू नको तू नको असं जर त्यांनी घाबरवलंच असतं तर मी नक्कीच जाऊ नसती शकली. आणि अजून एक डो डोक्यात थॉट होता की मी आधी जायची आणि आत्ता का नाही.
आणि अजून एक डोक्यात थॉट होता की मुक्ता उद्या जर जाऊन मुक्ता ही माझी व्हिडिओ बघते तर ती बोलेल मला कदाचित, मम्मा तू डरपोक होती. जर ती स्विमिंगमध्ये कोण चॅम्पियन वगैरे झाली किंवा तिला जर नॉर्मल स्विमिंग जर येत असते आणि ती डे आहेच मुक्ता डेररच आहे तशी, जर ती बोलली की मम्मा तू एवढूसा डिस्टन्स पार नाही करू शकली, तर ते इन्सल्टिंग नसेल मला, कारण की मी तिच्या डोक्या भीतीपोटीच आणि ओव्हरऑल सगळ्या गोष्टींचा विचार करूनच जाणार नव्हती. पण मला असं वाटलं की गेलं पाहिजे, जेणेकरून मुक्ताही पुढे जाऊन जर मी म्हणजे तुझी मम्मा बघ, जर ती भित्री झाली तर मी तिला हे सांगू शकतो तुझी मम्मा जाऊ शकली. सो त्या दृष्टीने मी विचार केला. सो thanks to all की त्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि स्पेशली प्रवीणला. <laughs> त्याने मला जर बोलला नसता ना, बघा तो जर बोलला नसता ना, ए तू नका जाऊ, तू काय जाणार, तू बस इथे, तर मी पण नसती गेली ना प्रवीण. <laughs> जर हा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की कमेंट थ्रू कळवा की तुमच्या गावच्या नदीचं नाव काय आहे आणि त्यातल्या चांगल्या आठवणी, एखादा क्षण तुम्ही टाईप करून मला कमेंट केला तर मला खूप जास्ती आवडेल. आणि अशा पद्धतीने आम्ही एन्जॉय केलेला आहे. ऋषी मस्त फेस वॉश करतोय. आम्हाला परत मुंबईला निघायचं आहे म्हणून आम्ही जास्ती वेळ न काढता आम्ही चेंज करून घरी जायला निघालो आहोत. जर हा व्लॉग तुम्हाला माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपली फॅमिली मोठी होणार आहे आणि माझे छान छान ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे. So like, share, comment, subscribe, hashtag vlog vibes. Thank you.